Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
शैक्षणिक सुविधेसाठी पुढाकार घेऊन सोशल मिडीयावर डिजीटल केलेल्या अंगणवाडीस भेट. पळसा येथील लोकसहभागाचा आदर्श इतर ठिकाणीही घेण्यासारखा, आमदार माधवराव पाटील जळगावकर. बरड शेवाळा, पळसा, तालुका हदगाव येथे ग्रामदैवत बिरोबा महाराज मंदिर, स्मशानभूमी, जिल्हा परिषदची शाळासह अंगणवाडी डिजीटल उपक्रमांसाठी पुढाकारातून दानशूर व्यक्तींच्या दायित्वाला गावकरी ग्रामपंचायतीसह भक्त शिक्षकप्रेमी गावकरी मंडळीकडून लोकसहभागातून केलेल्या कामामुळे सर्व सोयीयुक्त झाल्या असल्याने झालेल्या कायापालट इतर ठिकाणीही आदर्श घेण्यासारखा असल्याचे आमदार माधवराव पाटील जळगावकर यांनी पळसा, तालुका हदगाव येथील सामाजिक कार्यकर्त्या सविताताई विनोद निमगडे यांनी सोशल मिडीयावर डिजीटल केलेल्या अंगणवाडीत भेट देतेवेळी सांगितले. डिजीटल अंगणवाडीस भेटीनंतर सविताताई निमगडे यांच्या निवासस्थानी भेटीत त्या ठिकाणी रयत प्रतिष्ठानकडून अपघातग्रस्त तृतीयपंथी गुलबाला होत असलेल्या मदतीचा सामाजिक कार्यात आपल्याकडून योगदान देत सामाजिक बांधिलकी जोपासली. यावेळी आपल्या आमदार निधीतून ग्रामदैवत बिरोबा महाराज मंदिरावरील झालेल्या रस्त्यावरील सरपंचांसह उपस्थितांकडून घेत राहिलेले काम पूर्ण करण्यासाठी लवकरच निधी उपलब्ध करून देण्याचे सांगितले. काँग्रेस कमिटी अध्यक्ष तथा सदस्य पदाधिकारी उपस्थित होते. तालुका प्रतिनिधी भगवान कदम, Hindwi Swarajya News, हदगाव.